नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील प्रसिद्ध असलेले लघु आळंदी या नावाने प्रसिद्ध असलेले श्री सद्गुरू नराशाम महाराज मठ संस्थान येवती येथे गुरुपौर्णिमेनिमित्त भरगच्च धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमा दिनांक 21 जुलै रोजी रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाच होणार असून यामध्ये श्री सद्गुरू नराशाम महाराज यांच्या उपस्थित हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या दिवशी गुरुमंत्राचा, गुरु उपदेशाचा कार्यक्रम होणार आहे. भाविकासाठी दुपारी 2 वाजता आरती आणि महाप्रसादाचे वाटप होणार आहे. या सोहळ्यामध्ये भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन नराशाम महाराज मठ संस्थान येवतीच्या वतीने करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले, 4 राज्यामध्ये शिष्यगण असलेले मुखेड तालुक्यातील येवती येथील जागृत नराशाम महाराज मठ संस्थान आहे. यात वर्षभर विविध कार्यक्रम, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. मठ संस्थानात बाहेर राज्यातील सुद्धा भक्तगण अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. दिनांक 21 रोजी रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु आणि शिष्यांचा संवाद आणि गुरु उपदेश, शिष्यांना गुरु उपदेश, गुरुमंत्राचा उपदेश देण्यासाठी सद्गुरू नराशाम महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यात गुरुमंत्र, गुरु उपदेश कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. दुपारी आरती आणि महाप्रसाद होईल. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यामध्ये उपस्थित राहावे असे आवाहन श्री सद्गुरू नराशाम मठ संस्थान येवती, तालुका मुखेड, जिल्हा नांदेडच्या वतीने करण्यात आलेलं आहे.